पळाला प्राणांत.
अनेक अस्त्रे त्या ठिकाणी वैद्य अशा प्रकारचे पाहिले, अनेक अस्त्र त्या ठिकाणी अनेकांना त्या ठिकाणी दाखवलं, पण तो रोग काही त्या ठिकाणी थांबायला तयार नव्हता. म्हणले अधिक अधिक अशा प्रकारचा रोग वाढत जाऊ लागला आणि जवळजवळ आता त्या रोगाच्या हिशोबाने त्या ठिकाणी म्हणतात त्या रोगामुळेच असताना याचा प्राण त्या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर होता, इतका असताना तो आजार वाढला होता. बरोबर.
रोग न घेई मागचा पाय, सर्व उपाय ठरल्या पाय.
बर.
जवळाला अंत समय, कोणा तारक्षील.
अशी अवस्था झाली म्हणतात. तो जो रोग त्याला लागला होता म्हणजे बिमारी लागली होती आणि ती बिमारी असताना त्या ठिकाणी काही कमी व्हायला तयार नव्हती म्हणले. एवढंच नाही तर तो रोग अधिक अधिक वाढला, एवढा वाढला म्हणले आणि याला आता उपाय त्या ठिकाणी कोणीच अशा प्रकारचा करू शकत नव्हतं. म्हणजे शेवटचा असणारा त्या ठिकाणी समय म्हणजे अंत समय जवळजवळ त्याचा आला होता. म्हणजे आता हा रोग थांबत नव्हता. म्हणजे हा रोग आता असणाऱ्या जानराव देशमुखाला घेऊन जाणार अशा अवस्थेमध्ये बरं.
सर्व जणांनी हात टेकले, अखेर आप्त जना बोलाविले, सांगावे निरोप धाडिले, भेटा येऊन शेवटचे.
हो. अशा प्रकारचा विचार ग्रंथकार सांगले. सर्वांनी असणारे म्हणतात प्रयत्न केले बरोबर, सर्वांनी प्रयत्न केले, सर्व प्रयत्न करून करून सर्वांनी असणारे हात टेकवलेले आहेत आणि हात टेकून असणारे सर्व घरच्या लोकांनी सांगितलं, नातेवाईकाला निरोप दिला, काय करा म्हणले, आता शेवटचं तुम्ही भेटून जा, आता काही यांची व्याधी आता दुरुस्त होणारी नाही, असा विचार त्या ठिकाणी सर्वांना सोयऱ्या धायऱ्याला त्या ठिकाणी सांगितलं. आणि नंतर काय झालं बरं?
देह काढोनी घोंगडीवर ठेवला नातेवाईका विचार करती हवाला देवावर, आता न अन्य उपाय.
हो. हो, अशा प्रकारचा विचार ग्रंथकार सांगू लागले. सर्व अस्तर म्हणतात सर्वांनी विचार केला आणि विचार केला, सर्वांनी त्या ठिकाणी खूप काही खर्च केला, खूप काही वैद्य अशा प्रकारचे बोलावले, दाखवले सर्वांना, पण त्या प्रयत्नामध्ये यश आलेलं नाही. नंतर तो अस्त्र शरीर असताना घोंगडीवर अशा प्रकारे टाकलेला आहे आणि काय म्हणले, आता देवच जे काय करील ते करील, अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे. आणि शेवटी केव्हाही जरी ठरलं तरी देवच काय करील ते करीत असतो, आपण काहीच करीत नाही, आपण फक्त त्या ठिकाणी निमित्त अशा प्रकारचा असतो. म्हणून त्या ठिकाणी त्यांना घोंगडीवर टाकलं आहे बरं.
तवा अचानक एकाचे मनी विचार आला बंकट सदनी, सिद्ध पुरुष आहेत कोणी, तेच तारतील या जीवा.
हो. हो, मग सर्व अस्त्रे बसले होते, त्यांच्यापैकी एकाच्या मनामध्ये असा विचार आला, म्हणले बंकटलाल स्वामीच्या घरी असणारे म्हणतात काय एक सिद्ध पुरुष आहेत, म्हणजे एक महाराज आलेले आहेत असं त्या ठिकाणी म्हणू लागले. आणि तेच काहीतरी याच्यातून मार्ग काढतील, ते काहीतरी उपाय करतील, एवढा आपण उपाय करून पाहावा असा एकाचा विचार मनामध्ये आला बरं.
सर्व उपाय जेव्हा सरले तेव्हा प्रभू चरण आठविले.
हो.
बंकटलालाचे घरी धावले अनावया चरण तीर्थास.
हो, सगळे उपाय असणारे त्या ठिकाणी संपलेले आहेत बरं. कारण माणूस असताना प्रयत्न खूप काही करून पाहतो, करून पाहतो आणि संपल्याच्या नंतर म्हणतो आता आमचं काही चालत नाही. मग त्या ठिकाणी एक जणांनी विचार केला आणि चरण तीर्थ त्या संताचं आणूत, एकदा तेवढं तीर्थ देऊन पाहूत, अशा प्रकारचा विचार असणारा केला म्हणतात.
धावते कालाप्त भवानी रामासी झाला विनवित. स्वामी चरणीचे द्याहो तीर्थ जाणारावा लागोनी.
हो, अशा प्रकारचा तो आला होता. आल्याच्या नंतर त्या ठिकाणी विनंती स्वामीची करू लागला आहे आणि ज्याने रावा करता म्हणले चरणाचं असतं तीर्थ अशा प्रकारचे या संताच्या द्या, अशा प्रकारची विनंती असणारी संत गजानन महाराज केली म्हणतात.
महाराजाचे ते चरण तीर्थ द्यावे कृपा करुणी माझा प्रात.
बर.
अंतकाळी ते अमृत ठरले वाटे देशमुखा.
हो, अशा प्रकारचं असणारे महाराजाच्या चरणाचं तीर्थ असतं स्वामी तुम्ही मला द्या म्हणले. हे असणारं अंतकाळाचा देशमुखांचा वेळ आलेला आहे आणि तेच त्या ठिकाणी अमृत त्या ठिकाणी ठरलं असं मला वाटतं बरं, असा त्या माणसाचा विचार होता आणि त्याच्या विचाराप्रमाणे असणारं ते तीर्थ मागू लागले.
भवानी राम त्याते दयाळू त्याहून महाराजा कृपाळू चरण तीर्थ दिधले स्नेहाळू ऐकून प्रार्थना त्याची.
हो, अशा प्रकारचं असतं म्हणतात त्या ठिकाणी भगवान जे असणारे त्या ठिकाणी आहेत आणि ते असणारे अशा प्रकारचे कृपाळू आहेत आणि स्वामी असणारे गजानन त्या ठिकाणी अतिशय दयाळू अशा प्रकारचे आहेत आणि ते असणारे म्हणतात त्यांची प्रार्थना ऐकल्याच्या नंतर ते तीर्थ जे आहे की नाही म्हणतात चरणाचं दिलेलं आहे बरं.
पेल्यामध्ये भरून पाणी लाविले ते समर्थ चरणी. करा प्रार्थना ही संजीवन ठरो स्वामी जानरावा.
हो, अशा प्रकारचं अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात तिथे चरणाचं अस्त्र तीर्थ जे आहे ते अस्त्र त्या ठिकाणी पेल्यामध्ये अशा प्रकारचं दिलेलं आहे. आणि हेच तीर्थ अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात जानराव देशमुखाला काय होईल म्हणले, संजीवनी अशा प्रकारचं त्या ठिकाणी ठरलं, असा त्यांनी त्याचा रोग बरा होईल असं त्या ठिकाणी सांगितलं म्हणतात.
समर्थांनी मान हलवून दर्शविली समती जाण, आप्त गेला तीर्थ घेऊन सत्वर देश मुखापासी.
बर, हो, समर्थांनी अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात होकार दिलेला आहे मानेनी. आणि होकार दिल्यानंतर तो अस्त्र जो आप्त जे होता त्यांचा अस्त्र जवळचा आलेला देशमुखांच्या, तो तीर्थ घेऊन अशा प्रकारचं म्हणतात त्या देशमुखाला देण्याकरता गेलेला आहे.
श्री गजानन जय गजानन ऐसे करीत नामोच्चारण, आपते तीर्थ मुखी घालून करी प्रार्थना श्री गुरुची.
हो, अशा प्रकारचं जय गजानन श्री गजानन म्हणत त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि तीर्थ जे आहे त्यांच्या अस्त्र म्हणतात मुखामध्ये तोंडामध्ये टाकलेलं आहे बरं. आणि टाकल्याच्या नंतर अस्त्र त्या ठिकाणी गजाननाची त्या ठिकाणी स्तुती अशा प्रकारची गुरुजी करू लागले आहेत म्हणतात.
जानरावे तीर्थ प्राशिता देही आल्या चेतना, हात पाय हलू लागला सानंदले आप्त गण.
हो, आणि ते तीर्थ ज्यावेळेस जानराव देशमुखांच्या मुखामध्ये पडलेला आहे आणि पडल्याच्या नंतर तो घोंगडीवर टाकलेला जो होता त्यांचा अस्त्र त्या ठिकाणी हातपाय हलायला सुरुवात त्यांची झालेली आहे. अशी अवस्था झाल्याच्या नंतर
लोक म्हणती भाग्य उजळाले, स्वामीचे चरण तीर्थ मिळाले, त्यानेच कळीकाळास जिंकिले, ही तर किमया सिद्धाची.
हो हो, हो, अशा प्रकारचं अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात लोक म्हणू लागले भाग्य उदयाला आलेलं आहे बरं. आणि ज्यांनी अस्त्र म्हणतात कळी काळालाही अशा प्रकारचं जिंकलेलं आहे आणि तीच अस्त्री म्हणतात किंमत अशा प्रकारची, तेच अस्त्र महत्व या संताचं सिद्ध पुरुषाचं आहे. असं ज्यावेळेस हातपाय हलवल्याच्या नंतर सर्वांना वाटू लागला आहे.
तीर्थ प्राशन ठरला उपाय, व्याधीने घेतला काढता पाय, दूर झाला कठीण समय, केला गजर स्वामीचा.
बर, हो, तीर्थ ज्यावेळेस त्यांच्या मुखामध्ये गेल्याच्या नंतर रोग अस्त्र माग सरलेला आहे म्हणले, रोगांनी काढता पाय घेतलेला आहे. आणि काढता पाय घेतल्याच्या नंतर त्याला थोडा गुण अशा प्रकारचा आल्याच्या नंतर गुण आल्यामुळं सगळेच अस्त्र म्हणतात स्वामीचा जय जयकार अशा प्रकारचं करू लागले आहेत.
मूर्तीवरी भाष्य करीत दास गणू सांगती येत. मृत्यूचे तीन प्रकार आहेत, सांगताय का ते तुम्ही?
हो, अशा प्रकारचे असणारे दास गणू जे आहे म्हणतात ते मृत्यूचे असणारे तीन प्रकार जे आहेत आणि ते दास गणू असणारे म्हणतात ग्रंथकार सांगू लागले आहेत.
एक आध्यात्मिक, दुजा आधी भौतिक, तिसरा तो आधी दैविक. त्यात बलिष्ठ आध्यात्मिक तो न टाळता येतसे.
हो, अशा प्रकारचा एक असणारा आधी भौतिक असणारा, एक आध्यात्मिक असणारा आणि आधिदैविक अशा प्रकारचा आहे. आणि आध्यात्मिक असणारा असा त्या ठिकाणी मृत्यू आहे म्हणजे तो टाळता न येण्यासारखा आहे बरं.
आधी भौतिकाचे ते कारण नाना व्यसने कुपत्ते जाण, आपण आपल्या मरणा कारण ठरतो या प्रकारात.
हो, आधी भौतिक जे असणारा मृत्यू असतो म्हणले त्याचं कारण त्या ठिकाणी काय म्हणले, अनेक व्यसन करणं, नको त्या नको त्या पद्धतीनं वागणं, अशा प्रकारचं जे मृत्यू येतो त्याला त्या ठिकाणी कारणीभूत आपण स्वतः अशा प्रकारचं असतो असं त्या ग्रंथकाराचं म्हणणं आहे. आणि एक असणारा आध्यात्मिक मृत्यू सांगितला आणि एक दैव योगाने येणारा म्हणजे शेवटचा.
मृत्यू आधी दैविक तिसरा, जो अवचित घेरे पामरा, तो साधू संत योगी वरा येतासे टाळता.
अशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणी दैविक असणारा जो मृत्यू आहे म्हणले तो असणारा मृत्यू कसा आहे म्हणले, साधू संतांच्या योगांनी तो टाळला जाऊ शकतो अशा प्रकारचं दास गणू ग्रंथकार सांगू लागले बघा.
दास गणू म्हणते जानरावाचा, मृत्यू गंडातरा स्वरूपाचा,
बर,
म्हणून तो टाळीला साचा श्री गजानन बाबानी.
हो, अशा प्रकारचा विचार असणारा दास गणू हे सर्व काही सांगू लागले आहेत. म्हणजे याच्यामध्ये असणारा त्या ठिकाणी आपल्यालाही समजावं याच्याकरता सांगू लागले बरं. कारण यांचा मृत्यू कसा होता, गंडात्राचा मृत्यू होता, याच्या पाठीमाग लागलं हे गंडात्र अशा प्रकारचं होतं आणि ते गंडात्र असताना त्या ठिकाणी त्या स्वामीच्या कृपेमुळे तो टाळल्या गेलेला आहे. अशा प्रकारचं टाळल्या गेल्यामुळे तो त्या ठिकाणी तो मृत्यू टाळता येऊ शकतो अशा प्रकारचा विचार सांगू लागले बरोबर.
श्रोता त्याची होती म्हणून ते झाले संकट निवारण.
बर,
पाठी राखा श्री गजानन, विघ्न हरकतो भक्ता.
हो, आणि कशामुळं झालं म्हणू लागले. दासगणू सांगू लागले, उगीच्या उगी काहीच होत नाही. त्यांची श्रद्धा होती, त्या गोष्टीवर त्या माणसाचा विश्वास होता आणि विश्वास असल्यामुळं असतं म्हणतात त्या तीर्थामुळं असताना त्या देशमुखाला गुण अशा प्रकारचा आलाय. तर विश्वास सुद्धा लागतो, विश्वास नसेल तर काहीच अशा प्रकारचं होत नाही बरं.
पुनरपी लाभतारोग्यता देशमुख सानंदले चित्ता, येऊन धरले चरणी माथा ठेविती स्वामी रायाच्या.
हो, देशमुखांचा रोग असणारा हळूहळू अशा प्रकारचा बरा झाला. बरा झाल्याच्या नंतर असणारे देशमुखाला कळालं या संताची कृपा माझ्यावर झालेली आहे. म्हणून त्या ठिकाणी देशमुख गेले आणि त्या संत गजानन महाराजाच्या चरणी नतमस्तक अशा प्रकारचे झाले बरं.
जय देवा श्री गजानना, तूच तारक भक्त जना, राक्षसी पाठी संकटे नाना, येती जरी भक्तावरी.
हो हो. हो, अशा प्रकारचे जानराव देशमुख म्हणू लागले आहेत. हे गजानना संता, तुम्हीच असणारे काय आहात म्हणले, सर्व असणारे भक्ताचं संकट अशा प्रकारचं दूर करणारे आहात, त्यांच्यावर आलेलं संकट निवारण तुम्ही करणारे आहात, अशी विनंती करू लागले बरोबर.
भावभक्तीने केले पूजन, नैवेद्य केला घाली भोजन, तोषविले संतान सज्जन कृतज्ञता भावाने.
हो, अशा प्रकारचं असतं त्यांना असतं त्या ठिकाणी तिथे भोजन अशा प्रकारचं घातलं आहे आणि कृतज्ञ अशा प्रकारचा त्यांच्या मनातला जो भाव होता त्यांनी असं त्या ठिकाणी मनाभावातून अशा प्रकारचं त्या ठिकाणी भोजन दिलेलं आहे म्हणतात.
ही किमया पाहुन सद्गुरूची वाढली श्रद्धा भक्त मनीची, रिगदर्शना भाविकाची लागली बंकट दारास.
हो, ही असतरी त्या ठिकाणी म्हणतात की घटना पाहिली आहे आणि ही घटना पाहिल्याच्या नंतर तिथून असताना त्या ठिकाणी भक्त लोक त्या ठिकाणी अधिक अधिक अशा प्रकारचे येऊ लागले आहेत, गजानन महाराजाचं दर्शन घेऊ लागले आहेत. असा असताना त्यांच्यामधला असताना तो त्या ठिकाणी जे महत्व काय आहे की नाही संतामधलं ते अनेकांना कळू लागलं आहे.
महाराज मनी करत विचार, हा वाढता ऐसा प्रकार, तीच उपाधी ठरणार
बर, हो हो
भविष्यात ती आपणा.
हो, अशा प्रकारचा विचार असताना संत गजानन महाराजांना आलेला आहे. आता एकाला अशा प्रकारचा गुण त्या ठिकाणी आलेला आहे. अनेक भक्तांच्या रांगा अशा प्रकारच्या लागलेल्या आहेत. अनेक असणारे त्या ठिकाणी देया संताकडे असणारे त्या ठिकाणी आशेनं जाऊ लागले आहेत. गजानन महाराजांच्या मनामध्ये विचार आला बरं, आता भक्त असणारे त्या ठिकाणी वाढणार आहेत आणि खूप गर्दी होणार आहे आणि खूप गर्दी झाल्याच्या नंतर आपल्याला एकांत असा मिळणार नाही, म्हणून त्या ठिकाणी विचार पुढे काय केला बरं.